चांगल्या प्रकारे हे वर्मीवॉश करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पानांवर चांगले परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजे आपल्या झाडांची पानं किंवा पिकांची जी पानं असतात ते अधिक चांगल्या प्रकारे त्याची लांबी रुंदी चांगली आपल्याला वाढलेली दिसून येणार आहे. त्याच्यानंतर फळ आणि फूल याचं सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला म्हणजे त्याच्या गुणवत्तेवर आपल्याला चांगला परिणाम आपल्याला दिसून येणार आहे. म्हणजे ज्यातून आपल्याला फळांची साईज वगैरे चांगल्या प्रकारे आपल्याला झालेली दिसून येणार आहे. फुलकळ येण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करत असतं. त्याच्यानंतर पाणी शोषण करण्याचं कामसुद्धा चांगल्या प्रकारे करत असतं. म्हणजे झाडांच्या मुळांची कार्यक्षमता आहे ती सुधारून आपली मुळे अधिक चांगल्या प्रकारे पोषणद्रव्य शोषून घेण्याचं काम हे वर्मीवॉशमुळे आपल्याला दिसून येणार आहे त्या पिकांमध्ये. आणि रासायनिक खत आणि रासायनिक कीटकनाशके याच्यात आपल्याला अवलंबित राहणारे शेतकरी आहेत ते कमी दिसणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपला जो रासायनिक खतावरचा जो खर्च आहे तो कमी राहणार आहे. आणि अतिशय वर्मीवॉश हे आपल्या म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी अतिशय उपयुक्त ठरतं आणि शाश्वत शेतीसाठी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला हे उपयुक्त ठरतं. ज्यांना कोणालाही वर्मीवॉश पाहिजे त्यांनी खाली दिलेल्या आपल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. धन्यवाद.